पण अं, जेव्हा आपण कोणी येत नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खास करून आहे माझा. सो एक्सप्लोर विथ जय या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आणि आज मी आहे हिमाचल प्रदेशमध्ये, जे की धर्मशाळामध्ये आहे. आणि माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता एच पी सी एल स्टेडियममध्ये आहे मी. सो आता आम्ही चाललेलो आहे धर्मशाळा स्टेडियमला. काय सांगायला पाहिजे, रेडी आहे सर्व आपले पंटर लोक. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. उस्ताद जी, आपका नाम क्या है? क्या? दीपक। दीपक, कितने साल से चला रहे हो गाड़ी?
हो गए सोलह साल।
सोलह साल। ओके दीपक भाई, आराम से लेके चले जाना. हम लोगों को, हम लोग पहली बार आ गए सब लोग. काल स्टेडियमला. आणि स्टेडियमच्या बाहेर पूर्णपणे आपल्याला स्टुडंट वगैरे बघायला भेटलेले आहेत आणि प्रचंड अशी गर्दी आहे. काउंटर आहे, तुम्हाला तीस रुपये पर पर्सन तिकीट आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही आतमध्ये जाणार. तर आता आपण आतमध्ये जातोय आणि बघतोय पूर्णपणे कशा प्रकारे आहे एच पी सी एल स्टेडियमचा व्ह्यू. सो चला आपण दाखवूया कशा प्रकारे आपल्या आतमध्ये असणार आहे. सो चलो जातोय. खूप मस्त आहे व्ह्यू. सो इथूनच आतमध्ये एंट्री आहे. सो आता मी आहे एच पी सी एल स्टेडियमला, जे आहे धरमशाळेमध्ये. अं, माझ्या पाठीमागे तुम्ही पूर्ण बघा, पूर्ण बघताय, हे पूर्णपणे जे दिसतंय ते पूर्णपणे धरमशाळा स्टेडियम आहे. आणि ह्या स्टेडियमची जी स्थापना आहे दोन हजार तीन मध्ये ह्या स्टेडियमची स्थापना झालेली होती. आणि आज असंख्य लोक आज आलेले आहेत. तुम्हाला मी दाखवतो कॅमेऱ्यातून, आज मी दाखवतो तुम्हाला असंख्य लोक आलेले आहेत. खरंच खूप छान वाटतंय बघायला, कारण अं, ह्या स्टेडियममध्ये काही मॅच वगैरे नाही, काही नाही, तरी पण लोकांची गर्दी आहे बघायला. हे जे आहे पुढे स्टेडियम आहे, हा स्टेडियम पूर्णपणे दोन हजार तीन मध्ये ह्या स्टेडियमची स्थापना झाली आणि पहिला आंतरराष्ट्रीय एक दिवसीय क्रिकेट सामना या ह्या स्टेडियमवरती झाला होता. तर ह्या स्टेडियमवरती इंडिया आणि ऑस्ट्रेलियाचा सामना झाला होता एक दिवसीय आंतरराष्ट्रीय क्रिकेटचा. सो ह्याच्यानंतर तुम्हाला मी सांगतो, दुसरा म्हणजे गेल्या वर्षी दोन हजार चोवीसला इथे इंग्लंड आणि इंडिया ह्या टीमचा इथे सामना झाला होता, कसोटी सामना. त्याच्यानंतर काय नाही. आणि इथे साधारणतः ह्या जे स्टेडियम आहे, ह्या स्टेडियमचे साधारणतः जे सिटिंग एरिया आहे वीस ते पंचवीस हजार सिटिंग एरिया आहे. म्हणजे इथून चालू केलं तर पूर्णपणे तिथपर्यंत लाईन आहे स्टेडियम, कारण त्यांचं आहे हे स्टेडियम. आणि खरंच इथे बघा तुम्ही पूर्णपणे वरती माउंटन व्ह्यू दिसतोय पूर्णपणे. आता बर्फ थोडा कमी आहे म्हणून एवढं हे नाहीये, फक्त फोटो काढण्यासाठी वगैरे खरंच खूप छान वाटतं. छोटे छोटे स्कूल ग्रुप पण आलेले आहेत आणि एक वेगळीच वेगळी आगळी वेगळी एक एनर्जी आपल्याला बघायला भेटते इथे स्टेडियमच्या इथे. आणि खरंच तुम्ही ग्राउंडमध्ये येत असाल, बघत असाल, पण जेव्हा आपण कोणी येत नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खास करून आहे माझा. खरंच आपण जेव्हा एखाद्या स्टेडियममध्ये जातो आणि आपण बघतो तुम्ही किती प्रकारे ते ग्राउंड स्टाफ वगैरे तुम्हाला मी दाखवतो पूर्ण. हे बघा, हे ग्राउंड स्टाफ आहेत, व्यवस्थित क्लीन ठेवण्याचं काम करतात. कारण इथेच आता डिसेंबर दोन हजार पंचवीस इथे मॅच होणार आहे आणि त्या मॅचसाठी पूर्णपणे हा परिसर व्यवस्थित केलेला आहे. खरंच खूप छान वाटतंय. माउंटन व्ह्यू आहेत आपल्याला.